आता काही चिमुकल्यांनी आपल्यासमोर संस्कृतमधले श्लोक व्यक्त केले आणि कदाचित ही पुढची पिढी आताच्या वातावरणात एक मेसेज देते, रामकृष्ण हरी, विरोधकांना बसवा घरी आणि आपल्या महेशदादांना करू द्यात विधानसभेची तिसऱ्यांदा वारी. विचारमंचावरती उपस्थित धगधगत्या विचारांचा ज्वाला आणि या Bhosari विधानसभेचा नवे नवे या pimpri chinchwad शहराचा छावा, रुबाबदार दमदार आमदार maheshdada landge, विचारमंचावरती उपस्थित सर्व सन्मान्य आणि समोर मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, 2014 साली आपण सर्वांनी आपल्या प्रेमाच्या आशीर्वादाच्या जीवावर दादांना विधानसभेत पाठवलं. दादा आपले आपण अपक्ष म्हणून निवडणूक लढवली, जवळजवळ 16,000च्या मताधिक्याने आपण निवडून आलो. 2019ला आपण परत एकदा निवडणूक लढवली, जवळजवळ 78,000चं मताधिक्य आपल्याला होतं. आज आपण तिसऱ्यांदा निवडणूक लढवतोय आणि हा समोरचा जनसमुदाय निश्चितपणे सांगतोय की यावेळेस मताधिक्य हे 1 लाखाच्या वरती असणार आहे. या 10 वर्षात आपल्याला काय मिळालं? समाविष्ट गावं म्हणून तळवडे असेल, चिखली असेल, मोशी असेल, डुडुळगाव असेल, चऱ्होली असेल किंवा आमचं दिघी असेल, खेडे असलेली गावं, आणि आज या गावांचं स्वरूप बघा. ज्या ठिकाणी पायाभूत सुविधांचा वानवा होता त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या इमारती उभ्या राहिल्यात. ज्या ठिकाणी पायाभूत सुविधांचा वानवा होता त्या ठिकाणी छान छान गार्डन, प्लेग्राऊंड, आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्टेडियम असे प्रोजेक्ट्स यायला लागलेत. 10 वर्षात काय केलं असा विरोधक आपल्याला प्रश्न विचारतायत. तर विरोधकांच्या कार्यपद्धतीवरती मी माझ्या गावातली फक्त 3 उदाहरणं देतो. माझं गाव म्हणजे दिघी गाव. आमच्या गावाला आणि भोसरीला जोडणारा एकच रस्ता होता, तो म्हणजे मॅगझिनवरून आळंदी रोडने. 2014च्या अगोदर 3 रस्त्यांची जवळजवळ 20 ते 25 वेळा उद्घाटनं झाली, नारळ फोडले गेले. मग दिघी भोसरी शिवेवरचा रस्ता असेल, दिघी भोसरी बनाच्या वडातून जाणारा रस्ता असेल किंवा दिघी भोसरी सावंतनगरवरून जाणारा रस्ता असेल, निवडणुका आल्या की नागरिकांना बोलवायचं की आम्ही हा रस्ता करून देऊ. आमचे दिघीकर खुश व्हायचे, नारळ फोडायचा, निवडणुका व्हायच्या, मतं मिळवायची, मग रस्ता गायब. 2014 साली दादा निवडून आल्यानंतर दादांनी हे जे 3 रस्ते आहेत या 3 रस्त्यांचा नारळ फोडला नाही. दादांनी एका रात्री 2 रस्ते केले आणि मग उद्घाटन केलं. ही पद्धती, कार्यपद्धती आमच्या महेश दादांची आहे. आत्ताच्या उमेदवाराबद्दल एक उदाहरण सांगतो. एका निवडणुकीत त्यांनी दिघी सावंतनगर वरून भोसरीला जाणारा रस्ता इलेक्शनच्या 15 दिवस अगोदर म्हटले की या ओढ्यातून आपण रस्ता करू, आणि मग त्याच्या अगोदर त्यांनी त्या ओढ्यावरून रेलिंग पण टाकलं फॅब्रिकेशनचं. 7-8 दिवस लोकांनी वापरला. जसं इलेक्शन झालं ते रेलिंग उचलून नेण्यात आलं, रस्ता बंद झाला. कुणी दिघीकर, कुणी नागरिक आमच्या दिघीत या, आमच्या दिघीकर नागरिकांना विचारा, ही अशी कार्यपद्धती आपल्या विरोधकांची आहे. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती भूलतापा द्यायच्या, गाजर द्यायचं आणि मतं मिळवायची. यांनी नागरिकांची फसवणूक तर केलीच आहे, पण माझ्या दिघी गावामध्ये जवळजवळ 1800 कुटुंब ही माजी सैनिकांची आहे. त्याच्यामध्ये असे सैनिक आहेत ज्यांनी 65चं युद्ध असेल, 62चं युद्ध असेल, या युद्धामध्ये ते सहभागी झालेले आहेत. अगदी कारगिलच्या युद्धात सहभागी झालेले माझे माजी सैनिक आहेत. 2014च्या इलेक्शनच्या बरोबर 1.5 वर्ष अगोदर आमच्या माजी सैनिकांना त्यांनी शब्द दिला की आम्ही तुमच्यासाठी एक माजी सैनिक भवन करू. त्याची बजेटमध्ये तरतूद नाही, त्याची महापालिकेच्या लेखाशीर्षाच्या मध्ये नाव नाही, आणि माजी सैनिकांना घेतलं आणि नारळ फोडला. इलेक्शन झालं, इलेक्शनचा रिझल्ट आपल्याला माहिती आहे, आपल्या सर्वांच्या जीवावरती आपल्या आशीर्वादाने दादा विधानसभेत गेले आणि त्यांनी जे लोकांना भूलतापा दिली होती, ज्यांनी जे माजी सैनिकांचा अपमान केला होता, त्यांचा सन्मान करायचं काम दादांच्या माध्यमातून झालं. आज आमच्या दिघीमध्ये माजी सैनिकांचा सन्मान म्हणून माजी सैनिक भवन हे थाटात उभं आहे. हे काम महेशदादांचं आहे. अरे जो सैनिक आपल्या जीवाची पर्वा न करता, आपल्या कुटुंबाचा विचार न करता सीमेवरती आपलं रक्षण करतो, ते जर त्या सैनिकाला फसवू शकतात तर तुमच्या आमच्याच विचारायची सोयच नाहीये. त्यामुळे आपल्याला आता विचार करायची वेळ आलेली आहे की आज ते आपल्या समोर येतील, आपल्याला भूलतापा देतील, आपल्याकडे मतं मागतील. चिठ्ठी आलेली आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ बोलत नाही, पण निश्चितपणे आपल्या संकटाच्या काळात जे आपल्यासाठी भक्कमपणे उभे आहेत त्यांच्या पाठीमागे आपण भक्कमपणे उभं राहायचंय. येणाऱ्या 20 तारखेला 3 नंबरचं बटन कमळ हे चिन्ह लक्षात ठेवायचंय आणि दादांना भरघोस मताधिक्याने विधानसभेत पाठवायचंय, हीच आपल्याला विनंती करतो. आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपले पुनश्च एकदा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.